नमस्कार, आपले स्वागत आहे. लाडकी बहीण योजना आजपासनं e KYC प्रक्रियेला सुरुवात झालेली आहे आणि e KYC कशी करायची हे महिला व बालविकास विभागाने आजच दुपारी दोन वाजून वीस मिनिटांनी अपडेट दिलेले आहे. तर आपण याच व्हिडिओमध्ये संपूर्ण लाईव्ह बघणार आहोत की e KYC कशी करायची. जे महिला व बालविकास विभागाने सांगितले आहे त्या पद्धतीने आपण e KYC आज करणार आहोत. तर सर्व लाडक्या बहिणी, अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ आहे. कृपया करून व्हिडिओ पहिलेपासून तर शेवटपर्यंत नीट बघा आणि एक एक वाक्य नीट समजावून घ्या, कारण की मी खूप सोप्या आणि साध्या आणि सरळ भाषेत तुम्हाला समजावून सांगितलेलं आहे आणि हळूहळू सगळं समजावून सांगितलेलं आहे की e KYC कसे करायचे. तर सगळं नीट समजावून घ्या आणि जर नाही समजलं तर नक्की comment करा, प्रश्न करा, comment करा, म्हणजे आपल्याला त्यावर लगेचच व्हिडिओ घेऊन येता येईल. तर सर्व लाडक्या बहिणी कृपया करून व्हिडिओ नीट बघा. हां,
आपण ज्याप्रमाणे काल संध्याकाळी सात वाजता जो व्हिडिओ अपलोड केला होता की e KYC आता पडताळणी सुरू झालेली आहे आणि नवीन जी आर आलेला आहे. आता आज महिला व बालविकास विभागाकडून दुपारी दोन वाजून वीस मिनिटांनी हे इथे बघा, इथे खाली दिलेलं आहे बघा, इथे दोन वाजून वीस मिनिटांनी वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसला हे अपडेट केलेलं आहे, अपडेट आलेलं आहे महिला व बालविकास विभागाकडून. तर काय म्हणत आहे, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या e KYC साठी लाडकी बहीण योजना dot Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळाला भेट द्यावी. मुखपृष्ठावर असलेल्या e KYC बॅनरवर क्लिक केल्यावर e KYC form उघडेल. या फॉर्ममध्ये लाभार्थ्याने आपला आधार क्रमांक आणि पडताळणी संकेतांक कॅप्चा कोड नमूद करून आधार प्रमाणीकरणासाठी संमती देत सेंड ओ टी पी या बटनावर क्लिक करावे. त्यानंतर लाभार्थ्यांच्या आधार लिंक मोबाईल क्रमांकावर ओ टी पी येईल. हा ओ टी पी टाकून सबमिट बटनावर क्लिक करावे. यानंतर यानंतर प्रणाली तपासेल की लाभार्थ्यांची KYC आधीच पूर्ण झाली आहे की नाही. जर आधीच पूर्ण झाली असेल तर e KYC आधीच पूर्ण झाली आहे असा संदेश दिसेल. जर पूर्ण झाली नसेल तर आधार क्रमांक मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या पात्र यादीत आहे की नाही हे तपासले जाईल.
लाडक्या बहिणी, आपल्या लक्षात येतच असेल. मी पुन्हा वाचते हा महत्त्वाचा मुद्दा. जर पूर्ण झाली नसेल, म्हणजे जर तुमची e KYC पूर्ण झाली नसेल तर आधार क्रमांक मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या पात्र यादीत आहे की नाही हे तपासले जाईल. म्हणजे तुमची जर e KYC पूर्ण झाली नाही तर कदाचित तुमचा आधार क्रमांक हा मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या पात्र यादीमध्ये नसावा, म्हणून तुमची e KYC झालेली नाही असे या अपडेटमध्ये म्हटलेले आहे. आता आपण पुढचं बघूया. जर आधार क्रमांक पात्र यादीत असेल तर पुढील टप्प्याला जाता येईल. बघा, जर तुमचा आधार क्रमांक पात्र यादीमध्ये जर असेल, म्हणजेच लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरताना जर तुम्ही जो आधार क्रमांक दिलेला आहे तो आधार क्रमांक जर तुमचा बरोबर असेल तर तुम्हाला तुमचं ही जी प्रक्रिया आहे e KYC तुमची ती प्रक्रिया पुढे प्रोसीड होईल, म्हणजे पुढे जाईल. नंतर पुढे काय होईल बघा, तर पुढील टप्प्याला जाता येईल. यानंतर लाभार्थ्याने पती किंवा वडिलांचा आधार क्रमांक तसेच पडताळणी संकेतांक म्हणजे कॅप्चा कोड नमूद करावा. आलं का तुमच्या लक्षामध्ये? म्हणजे जर तुम्हाला बघा इथे काय म्हटलेलं आहे, जर तुमची पडताळणी प्रक्रिया पूर्ण झालेली नाहीये, म्हणजे e KYC जर तुमची पूर्ण झालेली नाहीये तर तुम्हाला काय करायचं आहे, तर बघा जर पूर्ण झाली नसेल तर आधार क्रमांक मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या पात्र यादीत आहे की नाही हे तपासले जाईल. नंतर काय होणार, जर आधार क्रमांक पात्र यादीत असेल तर पुढील टप्प्याला जाता येईल. यानंतर लाभार्थ्याने पती किंवा वडिलांचा आधार क्रमांक तसेच पडताळणी पडताळणी संकेतांक म्हणजेच कॅप्चा कोड नमूद करावा. संमती दर्शवून सेंड ओ टी पी वर क्लिक करावे. ओ टी पी संबंधित मोबाईलवर प्राप्त झाल्यावर तो टाकून सबमिट बटनावर क्लिक करावे. नंतर त्यानंतर लाभार्थ्याला आपला जात प्रवर्ग निवडावा लागेल आणि खालील बाबी प्रमाणित डिक्लेरेशन कराव्या लागतील. बघा, माझ्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी म्हणून शासकीय विभाग ऑब्लिक उपक्रम ऑब्लिक मंडळ ऑब्लिक भारत सरकार किंवा राज्य शास शासनाच्या स्थानिक संस्थेत कार्यरत नाहीत किंवा सेवानिवृत्तीनंतर निवृत्तीवेतन घेत नाहीत. माझ्या कुटुंबातील केवळ एक विवाहित आणि एक अविवाहित महिला या योजनेचा लाभ घेत आहे.
वरील बाबींची नोंद करून चेक बॉक्सवर क्लिक करावे व सबमिट बटन दाबावे. शेवटी सक्सेस, तुमची e KYC पडताळणी यशस्वीरित्या पूर्ण झाली आहे असा संदेश येईल. तर अशा पद्धतीने तुम्हाला व्यवस्थित आणि हळू आणि सोप्या भाषेत मी समजावलेलं आहे, जे महिला व बालविकास विभागाने e K Y C update दिलेले आहे. e KYC कशी करायची आहे हे तुम्हाला सविस्तररित्या मी डायरेक्ट अपडेट लाईव्ह दाखवत आहे आणि लाईव्ह अपडेट मी तुम्हाला सांगत आहे. आता हे आहे शासन परिपत्रक क्रमांक, हे परिशिष्ट अ आहे. हे आपण कालच्या व्हिडिओमध्ये सुद्धा सर्व मी तुम्हाला अगदी स्पष्ट सांगितलेलं होतं, म्हणून कालचा व्हिडिओ जवळजवळ चौदा मिनिटांचा जो होता तो आपला अपलोड झाला होता आणि काल संध्याकाळी सात वाजता आलेला आहे. त्यामध्ये सुद्धा मी तुम्हाला हे सर्व सविस्तर सांगितलेलं आहे, परंतु आपण आज परत पुन्हा मी तुम्हाला सगळं समजावून सांगत आहे की बघा पुढे काय म्हटलेलं आहे परिशिष्ट अ मध्ये, मुख्यमंत्री मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या लाभार्थ्यांना प्रत्यक्षात e KYC बाबत करावयाच्या कार्यवाहीबाबतच्या माहितीचा फ्लोचार्ट. आता परिशिष्ट अ आहे हे, त्याच्यामध्ये काय म्हटलेलं आहे त्यांनी बघा, लाभार्थ्यांनी आता ही जी आपलं जे सरकारी पोर्टल आहे महाराष्ट्राचं, हे पूर्ण इथे लिंक दिलेली आहे बघा, सरकारी वेबसाईटची, आपल्या सरकारी पोर्टलची लिंक दिलेली आहे, तिथे तुम्ही या वेबसाईटला भेट द्या असं म्हटलेलं आहे, बरोबर. नंतर काय करायचं आहे तर मुखपृष्ठावरील e KYC बॅनरवर क्लिक करा. तुम्हाला e KYC कशी करायची आहे ते पुन्हा सविस्तररित्या मी सांगत आहे. तर इथे सर्व सविस्तर आणि डिटेल आणि सोप्या भाषेत मी तुम्हाला समजावून सांगत आहे. बघा, लाभार्थ्यांनी काय करायचं आहे, ही जी वेबसाईट आहे ही वेबसाईटवर जायचं आहे. या वेबसाईटवर गेल्यानंतर मुखपृष्ठावरील e KYC बॅनरवर क्लिक करा असे म्हटलेले आहे. नंतर या मुखपृष्ठावरील e KYC बॅनरवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला e KYC फॉर्म उघडेल. नंतर लाभार्थ्यांनी आधार क्रमांक व पडताळणी संकेतांक कोड म्हणजेच कॅप्चा कोड नमूद करायचा आहे, म्हणजे तिथे तो तुम्हाला तो न टाईप करायचा आहे. तसेच आधार प्रमाणीकरणासाठी संमती दर्शवून सेंड ओ टी पी बटनावर तुम्हाला क्लिक करायचे आहे. नंतर आपले e KYC या आधीच पूर्ण झाले आहे किंवा नाही हे तपासले जाईल. नंतर तुमचं जर e KYC आधीच पूर्ण झालेलं असेल तर तुम्हाला असा संदेश येईल, e KYC आधीच पूर्ण झाले आहे असा तुम्हाला संदेश प्राप्त होईल.
आणि जर तुमचे e KYC जर नसेल तर तुम्हाला कसा संदेश येईल? आधार क्रमांक लाभार्थ्यांच्या मंजूर यादीत आहे की नाही तपासला जाईल. हां, तुमचं जर नाही आहे ना, म्हणजे e KYC जर तुमचं पूर्ण नसेल तर तुम्हाला असा अशा पद्धतीने तुम्हाला तिथे मेसेज येईल. कसा? आधार क्रमांक लाभार्थ्यांच्या मंजूर यादीत आहे की नाही तपासला जाईल, बरोबर. नंतर काय म्हणताय ते, जर नाही असला तर काय, आधार क्रमांक मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या पात्र यादीत नाही असा संदेश जर तुम्हाला आला तर काय होणार? बघा, लाभार्थ्यांच्या आधार लिंक मोबाईलवर प्राप्त झालेला ओ टी पी हा ओ टी पी स्क्रीनमध्ये टाकून सबमिट बटनावर क्लिक करायचा, बरोबर. नंतर e KYC पृष्ठावर पती किंवा वडील यांचा आधार क्रमांक नमूद करून पडताळणी संकेतांक कोड म्हणजे कॅप्चा कोड नमूद करावा. तसेच आधार प्रमाणीकरणासाठी संमती दर्शवून सेंड ओ टी पी बटनावर क्लिक करावे. नंतर काय होणार? नंतर पती आणि व किंवा वडील यांच्या आधार लिंक मोबाईलवर प्राप्त झालेला ओ टी पी, म्हणजे तुम्ही तुमच्या वडील किंवा पतीचा जेव्हा तुम्ही मोबाईल नंबर टाकणार आहात त्या ओ टी पीवर, मग त्या मोबाईल नंबरवर वडिलांच्या किंवा पतीच्या मोबाईलवर तुम्हाला ओ टी पी येणार आणि मग तो ओ टी पी तुम्हाला इथे बघा ओ टी पी स्क्रीनमध्ये टाकून सबमिट बटनावर क्लिक करा. अशा पद्धतीने तुम्हाला हे सगळं, तुमची जर e KYC नसेल तर अशा पद्धतीने e KYC करायची आहे. यानंतर लाभार्थ्याने जात प्रवर्ग पर्याय निवडावा. नंतर खालील बाबी प्रमाणित डिक्लेरेशन कराव्यात. माझ्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी म्हणून सरकारी विभाग किंवा उपक्रम किंवा मंडळ किंवा भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत नाही किंवा सेवानिवृत्तीनंतर निवृत्ती वेतन घेत नाहीत, होय किंवा नाही. आता अशा पद्धतीने आता तुमच्या कुटुंबामध्ये जर कोणी सरकारी कर्मचारी असेल तर तुम्हाला इथे होय म्हणायचं आहे आणि तुमच्या कुटुंबात जर कोणी सरकारी कर्मचारी नसेल किंवा सरकारी शासकीय विभागात काम करत नसेल तर तुम्हाला नाही हे ऑप्शन निवडायचं आहे. आता बघूया दुसरा मुद्दा. माझ्या कुटुंबातील केवळ एक विवाहित आणि एक अविवाहित महिला लाभ घेत आहे, तर इथे होय किंवा नाही. त्याप्रमाणे आता तुमच्या कुटुंबात जर एकच महिला लाभ घेत असेल लाडकी बहीण योजनेचा तर तुम्हाला होय पर्याय निवडायचा, एकच महिला लाभ घेत आहे असं तुम्हाला इथे हा पर्याय निवडायचा आहे. नंतर चेक बॉक्स क्लिक करून सबमिट बटनावर क्लिक करा. अशा पद्धतीने केल्यानंतर सर्व प्रोसिजर तुम्ही पूर्ण केल्यानंतर तुम्हाला सक्सेस, तुमची e KYC पडताळणी यशस्वीरित्या पूर्ण झाली आहे असा तुम्हाला संदेश येईल. अशा पद्धतीने तुम्ही व्यवस्थितरित्या Step by step E K Y C पूर्ण करायची आहे. खूप सोप्या आणि साध्या आणि सरळ भाषेत मी तुम्हाला समजावून सांगितलेलं आहे. हे महिला व बालविकास विभागाने दिलेले अपडेट मी तुम्हाला व्यवस्थित एक एक वाक्य समजावून सांगितले आहे. तरीसुद्धा जर लाडक्या बहिणींना काही प्रश्न असेल, काही
तुम्हाला काही अडचणी आल्या, काही समस्या आल्या किंवा तुम्हाला व्हिडिओ नाही कळाला किंवा तुम्हाला e KYC करण्यात काही अडचणी आल्या तर तुम्ही comment करा, म्हणजे मी तुमच्यासाठी पुन्हा नीट आणि तुम्हाला जे काही प्रश्न आहेत त्याच्यावर तुम्हाला सर्व उत्तरांवर तुमच्या प्रश्नांची उत्तरं घेऊन व्हिडिओ घेऊन येते आणि तुमच्या सगळ्या समस्यांवर उपाय म्हणून व्हिडिओ घेऊन येते. तर सर्व लाडक्या बहिणी, अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ आपण आज हा आणलेला आहे. तर सर्व लाडक्या बहिणींना कृपया करून व्हिडिओ हा सगळ्यांना शेअर करा, म्हणजे सगळ्या बहिणींना कळेल की आजपासून e KYC ही सुरू झालेली आहे. तर लाडक्या बहिणी, चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकन प्रेस करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा, तरच तुम्हाला माझा पुढचा जो मी काही व्हिडिओ आणेल, नवीन व्हिडिओ अपडेट करेल, अपलोड करेल, तो तुम्हाला लगेचच त्याचं नोटिफिकेशन मिळेल. त्यासाठी तुम्हाला ऑल नोटिफिकेशन सिलेक्ट करावं लागेल. तर सर्व लाडक्या बहिणी व्हिडिओला लाईक करा, सगळ्यांना शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. प्रश्न, समस्या, अडचणी काही असू दे, प्रश्न काही असू दे तर comment करा, म्हणजे आपल्याला त्यावर लगेचच तुम्हाला मी तुमच्यासाठी लगेचच उपाय घेऊन येणार, नवीन व्हिडिओ घेऊन येणार. सो आपण सगळे आपली जण आपली काळजी घ्या, आनंदी राहा आणि लवकर e K Y C complete करा. So thank you very much.